पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत सादर होईल आणि तत्पश्चात राज्यगीत होईल. त्यामुळे पोलीस बँड पथकाचं रा-, सादरीकरण होताच आपण सर्वांनी सन्मानार्थ उभं राहायचं आहे. कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होणार आहे, त्याकरता देखील आपण उभं राहायचं आहे. पोलीस कर्मदलांपैकी सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना विनंती आहे, सांस्कृतिक मंचाच्या डावीकडील जे गेट आहे ते आता बंद करण्याची सूचना सांस्कृतिक मंचाच्या डाव्याकडील डावीकडील जे गेट आहे ती बंद करण्याची सूचना. चेक. माननीय श्री नीताताई गंगाधरराव फडणवीस, महाराष्ट्राचे पदनियुक्त मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र यांच्या पडणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी समारंभाला सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून, खेड्यापाड्यातून जमलेल्या महाविराट जनसमुदायाकडून टाळ्यांच्या गजरात स्वागत होऊन जाऊ दे मंडळी. भारत
बहुत दिन मंदिर में भी मैं मैं बोला एक सुविधा हो जाएगा मंदिर। मैं ग्यारह रात को आ जाऊंगा मंदिर दर्शन के बाद आपका कार्यक्रम इवनिंग ही तो हाँ, मैं कल
मंडळी, आपली पवित्र पावन महाराष्ट्र भूमी ही जशी वीर योद्ध्यांची भूमी आहे तशी साधू संतांची देखील भूमी आहे. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आज देशाच्या विविध भागातून ज्येष्ठ श्रेष्ठ साधू संत महंत शिरोमणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्याला त्यांना शुभाशीर्वाद द्यायला जमलेले आहेत. विविध क्षेत्रातील दिग्गज, गणमान्य कलाकार, क्रीडापटू, प्रतिष्ठित उद्योगपती आणि आपण सर्व या ऐतिहासिक सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होणार आहोत. बोला भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम. देशाचे विशिष्ट अतिविशिष्ट नेते मुख्य मंचावरती जमलेले आहेत. आत्ता आत्ता जी मंडळी नुकतीच या मैदानात ज्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याकरता सूचना, कार्यक्रमाची सुरुवात पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत आणि तदनंतर लगेचच.